बातम्या सविस्तर पाहूया. Pakistan हा भारताचा सख्खा शेजारी आणि पक्का वैरी हे अनेकदा सिद्ध झालंय. अलीकडेच पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादाचं कंबरडं मोडलं. मात्र हा आपल्यावरच हल्ला झाल्याची ओरड Pakistan कायम करत आलाय. शुक्रवारी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेतही पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी सभ्यतेच्या बुरख्याआड भारताविरोधात गरळ ओकली. त्यासाठी अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मखलाशीही केली. मात्र त्यांचा हा बुरखा फाडायला भारताच्या युवा राजनैतिक अधिकारी पेटल गेहलोत पुरून उरल्या. काय नेमकं घडलं महासभेत? पाकिस्तानचा काय डाव होता? भारताच्या राजनैतिक अधिकाऱ्यांनी तो कसा हाणून पाडला? पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
Pakistan stands ready for a composite, comprehensive and result-oriented dialogue with India on all outstanding issues.
आम्ही एक युद्ध जिंकलंय आणि जगात आमच्या भागात आम्ही शांतता प्रस्थापित करण्यात यशस्वी ठरलो आहोत. Pakistan कायम भारतासह एक सर्वसमावेशक, व्यापक आणि परिणामकारक संवादासाठी तयार आहे.
I wish to assure the Kashmiri people that I stand with them.
सर्व प्रकारच्या मुद्द्यांवर आम्ही चर्चा करण्यास तयार आहोत.
The people of Pakistan. I wish to assure the Kashmiri that I stand with them.
मी काश्मीरी जनतेला सांगू इच्छितो की मी त्यांच्यासह आहे.
The people of Pakistan stand with them.
पाकिस्तानची जनता त्यांच्यासह ठाम उभी आहे आणि देवाच्या कृपेने लवकरच काश्मीरमधील भारताची दडपशाही एक दिवस नक्की थांबेल.
And one day soon, inshallah, India's tyranny in Kashmir will come to a grinding halt. Kashmir will gain
काश्मीरला त्यांच्या स्वातंत्र्याचा मूलभूत हक्क नक्की मिळेल. संयुक्त राष्ट्रसंघाच्या या संघटनेच्या आश्रयाने निष्पक्ष जनमत चाचणीद्वारे काश्मीरला आत्मनिर्णयाचा मूलभूत अधिकार मिळेल.
its fundamental right to self-determination through an impartial plebiscite under the auspices of this very organization, United Nations.
हे आहेत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ. त्यांनी बेधडक निराधार विधानं केली आहेत ती संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत, जिथं जगभरातले नेते, पदाधिकारी, राजनैतिक अधिकारी उपस्थित असतात. त्यांच्यासमोर शरीफ हे आपण किती शरीफ आहोत याचं सोंग आणताना दिसले. चोराच्या उलट्या बोंबा काय असतात हे त्यांच्या विधानांवरून दिसून येईलच. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. 3 दिवसांत अशी परिस्थिती निर्माण झाली की मोठं युद्ध भडकते की काय असं वाटलं. मात्र भारतानं संयम दाखवत जे लक्ष ठेवलं होतं ते साध्य केलं आणि शस्त्रसंधी जाहीर केली. मात्र याचं श्रेय घेण्याची धडपड अगदी त्या दिवसापासूनच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केली, ती आजतागायत सुरू आहे आणि त्यासाठी त्यांनी दावणीला बांधलंय ते पाकिस्तानी नेतृत्वाला. पाकिस्तानचे पंतप्रधान, लष्कर प्रमुख सारेच त्यांचीच री ओढताना दिसत आहेत. अर्थात ट्रम्प हे सारं का करतायत हे काही आता लपून राहिलेलं नाही. स्वतः ट्रम्प यांनीही महासभेत बोलताना मी 7 महिन्यात 7 युद्ध थांबवली असं सांगताना भारत पाकिस्तानच्या संघर्षाचा दाखलाही दिलाच.
I have ended 7 unendable wars. They said they were unendable.
मी सत्तेत आल्यापासून 7 मोठी युद्ध थांबली.
Solved. Some were going 31 years, two of them, 31,
त्यातील काही 31 वर्षांपासून सुरू होती. 36-24 वर्षापासून संघर्ष सुरू होते. मी ते 7 महिन्यात थांबवले. ते म्हणाले की ही युद्ध कधी थांबणारच नाहीत. मी 7 महिन्यात थांबवली.
In all cases, they were raging with countless thousands of people being killed.
हजारो लोक त्यात मारली गेली. Thailand, Cambodia, Serbia, Kosovo, Congo, Rwanda, Bharat, Pakistan, Iran, Israel, Egypt, Ethiopia, Azerbaijan, Armenia ही युद्ध मी थांबवली.
This includes Cambodia and Thailand, Kosovo and Serbia, the Congo and Rwanda,
संयुक्त राष्ट्राने मला यात काही मदत केली नाही.
Pakistan and India. No president or prime minister, and for that matter, no other country has ever done anything close to that.
त्यानंतर पाकिस्ताननंही त्यांच्या नावाची नोबेल शांतता पुरस्कारासाठी शिफारस करून टाकली.
Agreed to a ceasefire facilitated by President Donald bold and visionary leadership.
पाकिस्ताननं अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांच्या बेधडक आणि दूरदृष्टीनं भारलेल्या नेतृत्वाचा मान राखत शस्त्रसंधी स्वीकारली.
We express our deep appreciation to him and his team for their active role in bringing about the ceasefire.
शस्त्रसंधीसाठी प्रयत्न केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
President Trump's efforts for peace helped avert a more threatening war in South Asia.
त्यांच्या प्रयत्नांमुळे दक्षिण आशिया खंडात एक संहारक युद्ध होता होता टळलंय. त्यांनी जर वेळीच हस्तक्षेप केला नसता तर एका मोठ्या युद्धाचा भयंकर परिणाम आपल्याला दिसला असता.
Had he not intervened timely and decisively, the consequences of a full-fledged war would have been catastrophic.
कुणी जिवंतच राहिलं नसतं. आणि म्हणूनच Trump यांच्या या जगात शांतता प्रस्थापित करण्याच्या अथक आणि अद्वितीय प्रयत्नासाठी Pakistan त्यांच्या नावाची नोबेल शांतता पुरस्कारासाठी शिफारस करतोय.
Who would have lived to tell what happened? And therefore, in recognition of President Trump's wonderful outstanding contribution to promote peace in our part of the world, Pakistan nominated him for Nobel.
मला वाटतं त्यांच्यासारख्या शांतिदूतासाठी आपण इतकं तर करूच शकतो.
थोडक्यात पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पाकिस्तानला कणाच नाही हे दाखवून दिलंय. मात्र हे करताना त्यांना भारताविरोधात गरळ ओकण्याची गरजच नव्हती, तरीही त्यांनी नसतं धाडस केलं. मात्र ऑपरेशन सिंदूर वेळी भारताच्या लेकींनीच पाकिस्तानला जसे खडेबोल सुनावले होते, तसेच आताही भारताच्याच लेकीनं साऱ्या जगासमोर पाकिस्तानच्या या आयत्या सोंगाचा पर्दाफाश केलाय. भारताच्या राजनैतिक अधिकारी पेटल गेहलोत यांनी यावेळी ती जबाबदारी चोखपणे सांभाळली. पेटल गेहलोत यांनी काय उत्तर दिलं ते ऐकूया.
Witnessed absurd theatrics in the morning from the Prime Minister of Pakistan, who once again glorified terrorism that is so central to their foreign policy.
अध्यक्ष महोदय, आज सकाळी या सभेनं पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं अत्यंत हास्यास्पद नाटक पाहिलं. त्यांनी पुन्हा एकदा दहशतवादाचा पुरस्कार केला, जो त्यांच्या परराष्ट्र धोरणाचा केंद्रबिंदू आहे.
However, no degree of drama and no level of lies can conceal the facts.
किती खोटं नाटकं केली, किती खोटं बोललं तरी सत्य लपवता येत नाही.
This is the very same Pakistan which, at the UN Security Council on 25th April 2025, shielded the Resistance Front, a Pakistani-sponsored terror outfit, from the responsibility of carrying out the barbaric massacre of tourists in the Indian Union territory of Jammu and Kashmir.
पाकिस्तानचा दहशतवादाला आश्रय देण्याचा दीर्घ इतिहास आहे. पाकिस्ताननं एक दशकभर Osama bin लादेनला त्यांच्या देशात लपून ठेवलं आणि जगाला दाखवण्यासाठी ते दहशतवादाविरोधात लढण्याचं नाटक करत राहिले. आता अलीकडेच एका Pakistani मंत्र्यांनीच कबूल केलं की त्यांच्या देशात दहशतवादाच्या छावण्या गेल्या कित्येक दशकांपासून कार्यरत आहेत. 25 April 2025 रोजी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्ताननं resistance front नावाच्या दहशतवादी संघटनेला संरक्षण देण्याचा प्रयत्न केला.
Mr. President, a country long steeped in the tradition of deploying and exporting terrorism has no shame in advancing the most ludicrous narratives intent.
पाकिस्तानचा पाठिंबा असलेली ही संघटनाच Jammu काश्मीरमधल्या हत्येला जबाबदार आहे.
Let us recall it sheltered Osama bin Laden for a decade.
Even while pretending to partner in the war against terrorism.
इतकंच नाही तर पाकिस्तानात दहशतवादी छावण्या त्वरित बंद कराव्यात असंही सुनावलं. भारतातील मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांना भारताच्या स्वाधीन करण्याची मागणी त्यांनी संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावरून केली. पेटल गेहलोत यांच्या या रोखठोक उत्तरामुळे पाकिस्तानचा खरा चेहरा पुन्हा जगासमोर आलाय. मात्र पाकिस्तानला सर्व जगासमोर सुनावणाऱ्या पेटल गेहलोत कोण आहेत पाहूया. पेटल गेहलोत या तरुण भारतीय राजनैतिक अधिकारी आहेत. त्यांचा जन्म दिल्लीतला, शिक्षण मुंबईतलं. मुंबईच्या सेंट झेवियर्स महाविद्यालयातून राज्यशास्त्रात पदवी घेतली. दिल्ली विद्यापीठाच्या लेडी श्रीराम कॉलेज फॉर विमेनमधून पदव्युत्तर पदवी घेतली. 2015मध्ये भारतीय विदेश सेवेत सामील झाल्या. पेटल या संयुक्त राष्ट्रात भारताच्या प्रमुख राजनैतिक अधिकारी आहेत. जुलै 2023मध्ये संयुक्त राष्ट्रात भारताच्या स्थायी मिशनमध्ये प्रथम सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. तत्पूर्वी 2020-23 दरम्यान परराष्ट्र मंत्रालयाच्या युरोपियन पश्चिम विभागात सहसचिव म्हणून काम केलं. पॅरिस आणि सॅन फ्रान्सिस्को इथं भारतीय वाणिज्य दूतावासातही काम केलं. राजनैतिक अधिकारी असताना संगीतातही त्यांना रस आहे. उत्तम गिटारवादक म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यामुळेच गिटार डिप्लोमॅट म्हणूनही त्यांना संबोधलं जातं. सोशल मीडियावरही त्यांच्या अकाउंटवरून या त्यांच्या गिटार वादनासह गायनाचे व्हिडिओही शेअर करत असतात.
किसी ठौर टिके ना पाँव, कैसी तेरी खुदगर्जी, ना धूप चुने ना छाँव.
अशा युवा भारतीय अधिकाऱ्यानं भारताची भूमिका थेट आणि रोखठोकपणे संयुक्त राष्ट्रांसमोर मांडली. अमेरिकेच्या, विशेषतः ट्रम्प यांच्या कुबड्या घेऊन आपण भारताला जगासमोर एकटं पाडू, खोटं नाटं सांगून सहानुभूती मिळवू असा लाख प्रयत्न पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी केला. मात्र त्यांना तिथल्या तिथेच भारताकडून सडेतोड उत्तर मिळालं, तेही एका तरुण महिला अधिकाऱ्याकडून. Bureau report, NDTV Marathi.